हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. खऱ्या अर्थानं ज्यांना आद्य क्रांती गुरु म्हणून आपण ओळखतो असे अनेक स्वातंत्र्य संग्राम सेनानी, विचारक आणि क्रांतिकारक ज्यांनी तयार केले ते आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांना मानवंदना अर्पित करतो. आणि ज्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्व लोक या ठिकाणी एकत्रित आलो आहोत ते खऱ्या अर्थानं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आणि इतके रन काढले आहेत की आता फारसे रन काढण्याची आवश्यकता की उरली असं मला वाटत नाही. दादा थेट बोलतात आणि सत्य बोलतात, त्यामुळे त्यांनी थेट या ठिकाणी काय घडलं हे आपल्यापर्यंत पोचवलंय. पण मला अतिशय आनंद आहे की आजच्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी जयंतीच्या निमित्ताने आपण आरटीची सुरुवात करतोय. अण्णाभाऊ साठे.